Maharashtra live one, रहा अपडेट सर्वात जलद.
श्री डोळसनाथ कॉलनी मित्रमंडळातर्फे स्त्री रक्षणाचा संदेश देत गणरायाला दिला निरोप. श्री डोळसनाथ कॉलनी मित्रमंडळ हे Talegaon dabhade येथील नामांकित मंडळापैकी एक असून मंडळाची ओळख सर्व कार्यकर्ते, वर्गणीदार व संपूर्ण समाजाला एकजूट करण्याचा संदेश देत याही वर्षी गणेश उत्सव मोठ्या थाटात साजरा केला. हा मंडळ सामाजिक कार्यक्रमात सक्रिय असून गरीब मुलांना शालेय वही वाटप तसेच पिण्याच्या पाण्याचे ॲक्वागार्ड, अपंगांना सायकल वाटप इत्यादी यामार्फत अनेक गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा मंडळाचा मानस असतो. यावर्षीचे मंडळाचे अध्यक्ष मयूर लबडे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाने यावर्षी समाज जागृतीचा उपक्रम राबवला. यावर्षीच्या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान स्थानिक वज्र ढोलताशा पथक, कैलासवासी अंकित टकले प्रतिष्ठान यांचा अप्रतिम असं वादन यावेळेस करण्यात आले. ही मिरवणूक पाहण्यासाठी मुले, मुली, महिला, ज्येष्ठ नागरिक इत्यादी उपस्थित होते. हा संपूर्ण सोहळा अप्रतिम होता. Maharashtra लाईव्हसाठी Talegaon dabhade.